उद्योगपतींचे दलाल झालेले त्यामुळे या सगळ्या उद्योगपतीच्या घशेत घालण्यासाठी हा सरकार पंधरा दिवस केला जातो हा ठरवून केलेली आहे मला वाटतं नाशिकच्या मुलीचा जो प्रश्न आहे तिथे साधुग्राम आहे आपल्याची कल्पना आहे अनेक अनेक शेकडो वर्षापासून या ठिकाणी साधूचं वास्तव्य असतं दरवेळेला काही छोटी मोठी झाडं असतात काही रेंट्री असतात ते त्या ठिकाणी काढून साधूंचं वास्तव्य तसं अनेक वर्षामध्ये तसंच दरवर्षी असतं त्यात काही आम्ही काही के वाढ केलेली नाही कुठे वाढ केलेली नाही पण या वेळेला वृक्षप्रेमी आले साहजिक आहे त्यांचा हेतो तिथे शुद्ध आहे चांगला आहे पण कुंभमेळा बारा वर्षांनी मध्ये मध्ये काही झाडं उठली आहेत ती झाडं काढणं हे अरिपार्य आहे अपरिहार्य आहे आणि ही जागा साधुग्रामसाठी रिझर्व आहे तिथे कोणाच्या घशात जाण्याचा प्रश्न येत नाही खूपच विनाकारण जायचा पर्वत करण्याचा प्रयत्न कोणी करू नये झाड तोडण्याच्या बाबतीमध्ये वृक्ष समुद्राच्या बाबतीमध्ये आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे अतिशय स्पष्ट आहे वृक्षप्रेमी आम्ही आहोत सरकारही आहेत देवेंद्रजी आहेत आम्ही आहोत त्यामुळे त्यामध्ये कोणी गैरसमज पकडण्याचा प्रयत्न करू नये आम्ही सांगितलेलं आहे की काही झाडं काढावी लागतील काही झाड काढतील परवानगी घेऊन आम्ही काढणार आहोत पण त्याबरोबर एका झाडाला दहा झाडं मी सांगितलं गोळीबार मैदान आहे त्या ठिकाणी आपलं काशीचं मैदान आहे मेट्रोड आहे तीन चार जागा आम्ही शोभले ती त्या ठिकाणी मी पंधरा हजार झाडं लावतोय म्हणजे हजार झाडं जर आम्ही काढली तर तुम्हाला पंधरा हजार झाडं आम्ही त्या ठिकाणी लावून देतोय लावतो आहोत त्या ठिकाणी खड्डे करायचं काम सुरू झालेलं आहे त्या ठिकाणी झाडं सात आठ दहा फुटाच्या मी उंचालतो हैदराबाद झाडामधून मोठी झाडं त्या ठिकाणी विकतात त्यांना मी ड्रिप करतो नंतर दोन तीन वर्षावरती झाड अशी होतील की सगळ्या नाशिक तिथे बघायला जाईल की बाबा हे फॉरेस्ट कसं काय ठेवून जाणार इतकी चांगली सुविधा आम्ही करतोय पण इथे कुंभमेळा जाणं पाहिजे उर्जाचं संवर्धनही झालं पाहिजे आणि म्हणून जी झाडं खालून काढून दुसरीकडे शिफ्ट करता येतील त्यातली अर्ध्याने झाडं आम्ही ती पण त्या ठिकाणी करणार सर झाडं तोडत नाही आम्ही ती झाडं दुसरीकडे शिफ्ट करून लावणार आहोत त्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही की सरकार काही उर्चावर उठलेलं आहे का त्यामुळे सगळी झाडं तोडून टाकायची आहे का कृपया असा विपर्याशा गोष्टीचा अजिबात करता कामा नये पुढे करू नका आणि म्हणून वृक्ष लावण्याच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेने त्या ठिकाणी आता खड्डे खोदायला सुरुवात केलेली आहे मी सांगितलं दहा बारा पंधरा मध्ये लावा चार पाच दिवसामध्ये पंधरा हजार खड्डे करा मोठे खोल त्याच्यावर खत टाका माती टाका नवीन रोप मिस होता हैदराबादला जातो ती घेऊन येतो आणि त्या ठिकाणी आपण झाडं लावून त्याच्यावर ड्रिप करून दोन तीन वर्षामध्ये त्याचे उत्सव होतील मोठे झाडं होतील असा प्रयत्न आपण त्या ठिकाणी